ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कुलस्वामिनी तुळजाभवानी देवे नमो नमः. जय माता दी. नमस्कार, धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कुलदेवीची सेवा कशी करावी, त्याचबरोबर कुलदेवीची सेवा करताना आपल्याला कुठले नियम पाळायला हवे आणि कुठले जे आपले कुलाचार असतात तर ते आपण करायला हवेत आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपण कुठकुठल्या प्रकारची स्तोत्र वाचायला हवी, त्याचबरोबर कुठला जप करायला हवा, तर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर कुलदेवीची सेवा म्हणजेच ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आणि आपल्या कुलाचं रक्षण करणारी ही आपली आदिशक्ती, आपली जननी असते आणि म्हणून आपल्याला कुलदेवीची सेवा करायलाच हवी, कारण आपण इतर देवांची सेवा करतो तेही करायला हवं, पण त्याचबरोबर आपल्याला कुलस्वामिनीची सेवा करणं ही क्रमप्राप्त आहे आणि कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला प्रत्येक पूजेचं पूर्ण पुण्यफळ मिळत असतं आणि प्रत्येक कार्यात आपल्याला यश मिळत असतं. म्हणून कुलदेवी प्रसन्न असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. ज्याप्रमाणे कुलदेवी आणि त्याचप्रमाणे आपण पितरांची सेवा करणं देखील महत्त्वाचं असतं, कारण आपल्या घराण्याला कुलदेवी आणि पितरांचा आशीर्वाद असणं, ते आपल्यावर प्रसन्न असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि कुलदेवीची सेवा कशी करावी याविषयी आपण आता बोलूया. तर देव्हाऱ्यात आपण कुलदेवीची स्थापना गुरुजींकडून करून घ्यावी आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने ती अगदी व्यवस्थित करून घ्यावी. आणि जर तिथे तुम्ही राहतात त्या ठिकाणी जर गुरुजी नसतील तर मग आपण स्वतः ती पूजा करून घ्यावी, पंचामृत अभिषेक करावा, त्यानंतर नैवेद्य दाखवावा, देवीची ओटी भरावी आणि त्याचबरोबर श्रीसूक्त बोलून देवीचा अभिषेक आपण व्यवस्थित करून घ्यायचा आहे. 16 वेळा तरी आपण श्रीसूक्त बोलून देवीचा अभिषेक करायचा आणि व्यवस्थित छान पुसून मग देवीला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. कुंकुमार्चन देखील आपण 16 वेळा श्रीसूक्त बोलून देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. हातात म्हणजे 5 बोटांमध्ये कुंकू घ्यायचा आणि तो आपण म्हणजे देवीच्या चरणांपासून तर आपण देवीच्या मस्तकापर्यंत ह्या पद्धतीनेही करू शकतात किंवा 5 बोटांमध्ये कुंकू घेऊन तो देवीवर त्याचा अभिषेक सारखंही करू शकतात, म्हणजे कुंकवाचा वर्षाव करायचा असतो. तर अशा पद्धतीने देवीवर तुम्ही कुंकुमार्चनही करू शकतात. आणि त्यानंतर मग देवीची हळदी कुंकूने पूजा करावी, धूप दीप नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर देवीची म्हणजे देवाऱ्यात स्थापन करत असतात त्यावेळेला तर देवीची ओटी भरायची आहे. तर ताटात आपण श्रीफळ, त्याचबरोबर नऊवारी साडी घ्यायची आहे, काठ असलेली साडी घ्यावी आणि खण घ्यावा, त्यासोबत खण तर असायलाच हवा.
आणि गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षता आणि साखर आणि फुलांचा गजरा, म्हणजे फुलं तर आपण घेतच असतो, त्याचबरोबर वेणी आणि गजरा हे देखील आपण देवीला चढवायचं आहे. हे ओटीच्या साहित्यात सर्व घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 विड्याची पानं घ्यायची आणि दक्षिणा देखील ठेवायला विसरायचं नाही. ओटीच्या साहित्यामध्ये दक्षिणा नेहमीच ठेवायला हवी. आणि त्याचबरोबर आपण जे श्रीफळ घेतलेलं असेल तर त्यावर देखील हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि दुसरं एक श्रीफळ हातात घेऊन आपण ते ओंजळीत धरून मातेला विनंती करायची, भक्तिभावाने देवीला विनंती करायची आहे की आपण ज्या पद्धतीने सेवा करत आहोत तर ती स्वीकार करावी. आणि त्याचबरोबर ओटीच्या साहित्यामध्ये आपण जे सौभाग्य अलंकार असतात तर ते सौभाग्य अलंकार म्हणजे हिरव्या बांगड्या असतील, मणिमंगळसूत्र असेल, जोडवी असतील, तर अशा पद्धतीचं जे आपले सौभाग्य अलंकार असतात हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, तर ते सर्वच अलंकार घ्यायचे असतात देवीचे. आणि साडी घेताना नेहमी सुती साडी घ्यावी आणि नऊवारी साडी घ्यायची असते. आणि तर त्यावेळेला आपण देवीची अगदी छान व्यवस्थित पूजा करायची आहे आणि देवीची देव्हाऱ्यात स्थापन करतो पहिल्यांदा, तेव्हा देवीची ओटी भरायची आहे आणि देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची. त्याचबरोबर एक दुसरं नारळ घेऊन आपण देवीला विनंती करायची असते की जशी आपल्याला शक्य झालं, ज्या पद्धतीने म्हणजे आपल्याला जे उपचार माहीत आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने आपण देवीची सेवा केली आहे तर ती देवीने स्वीकार करावी, काही चुकलं असेल तर क्षमा करावं असं म्हणून ते नारळ देवीला अर्पण करायचं आहे. म्हणजे ओटीचं वेगळं आणि एक दुसरं अजून एक नारळ घ्यायचं असतं, तर ते देवीला अर्पण करायचं. आणि अशा पद्धतीने देवीची पूजा म्हणजे स्थापना करायची. देवीला नैवेद्य, महानैवेद्य बनवला असेल म्हणजे जेवणाचा, तो देखील देवीला अर्पण करायचा आहे. आणि संध्याकाळपर्यंत ती ओटी तशीच ठेवायची आणि संध्याकाळ व्हायच्या आत आपण ती ओटी आहे तर ती जवळपास कुठलं देवीचं मंदिर असेल तर तिथं ती अर्पण करायची आहे. तर घरच्या घरी देखील आपण अशा पद्धतीने देवीची पूजा करून देवीची स्थापना करायची असते. आणि त्यानंतर मग आपण देवीला जे नारळ अर्पण करत असतो त्याचबरोबर देवीला नारळही फोडायचं असतं आणि ते अर्पण केलेलं नारळ म्हणजे फोडलेल्या नारळातला काही प्रसाद म्हणून देवीला तिथे अर्पण करायचा आणि राहिलेला तो आपण सर्वजण खाऊ शकतो. आणि त्याचबरोबर जर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कुलदेवतेची स्थापना झाल्यावर आपण दररोज देवीची पूजा करायची असते आणि सकाळ संध्याकाळ देवीला धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीची आरती करायची आहे. तर ही आपण नित्यसेवा रोजच करायची आहे. त्याचबरोबर जर सुतक वगैरे काही असेल तर तेव्हा देवपूजा करू नये आणि मासिक धर्म असेल तर त्यावेळेला देखील देव्हाऱ्याकडे जाऊ नये. हे आपण नक्कीच प्रत्येकजण पाळतच असतं, पण तरी मी सांगितलं, काहींना या गोष्टी माहीत नसतात म्हणून मी ते सांगितलं. आणि त्याचबरोबर सुतक वगैरे असेल किंवा मासिक धर्म गेल्यानंतर आपण घरामध्ये सर्व ठिकाणी अगदी गोमूत्र व्यवस्थित शिंपडायचं आहे आणि धूपारती करायची आहे, कर्पूर आरती करायची आहे. त्यामुळे घरात अगदी पवित्र वातावरण राहतं आणि ते शुद्ध देखील होत असतं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कुलाचार असतात तर ते आपले परंपरेने आलेले असतात आणि आपल्या कुटुंबामध्ये जी प्रथा असेल, जी रीतिरिवाज असेल त्याप्रमाणे आपण करायचं असतं. कारण बघा, प्रत्येकाची कुलस्वामिनी माता वेगळी असू शकते आणि जे कुलाचार असतात ते देखील वेगळे असू शकतात. कारण प्रत्येक जो ज्या भागात राहतं त्या ठिकाणाच्या पद्धती, रीतिरिवाज यात कुठेतरी फरक असतो. जसं आपल्या बोलीभाषेमध्ये फरक आहेत तशा आपल्या चालीरीतींमध्ये देखील नक्कीच फरक असतो. तर प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या कुलधर्माप्रमाणे ते कुलाचार पाळायचे असतात. तर आणि त्याचबरोबर आपण प्रतिवार्षिक जे व्रत उत्सव असतात तर ते देखील आपण साजरे करायलाच हवेत. जसं की बघा, म्हणजे कमीत कमी वर्षभरातून आपण कुलदेवीला एक वेळा तरी दर्शनाला जायचंच असतं. म्हणजे कुलदेवी जर तुम्हाला माहीत असेल तर कुलदेवीचं मूळ स्थान जिथे असेल तिथे वर्षभरातून एक वेळा तरी तिथे जाऊन देवीची पंचोपचारे पूजा करायची आहे, ओटी भरायची आहे. आणि जर तुम्हाला तिथे अभिषेक करण्यासाठी जर शक्य होत असेल देवीला, कारण बऱ्याच ठिकाणी तिथे जे असतात पुजारी वगैरे असतात त्यांना आपण जर सांगितलं अभिषेकसाठी तर ते आपल्याकडून ते दक्षिणा घेत असतात आणि आपल्याला ती सेवा देखील तिथे करायला मिळते. तर अशा पद्धतीनेही करू शकतात. आणि देवीला जी ओटी असते तर देवीला जेव्हाही तुम्ही मूळ स्थानावर जातात त्यावेळेला देवीची ओटी घरून घेऊन जायला विसरायचं नाही. बऱ्याच वेळा आपण फक्त तिथे ओटीचं साहित्य घेत असतो आणि त्यात काही वेळेला त्यात तांदूळ नसतात किंवा गहू देखील नसतात, पण असं करू नये. ज्या वेळेला आपण देवीची ओटी घेत असतो, हवं तर आपण बाकी साहित्य तिथे घ्यायचं असतं, पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आणि आपण ही विसरतो म्हणून मी पुन्हा सांगते. तर आपण घरूनच तांदूळ वगैरे सर्व काही घेऊन जायचं आहे आणि ज्या इतर काही वस्तू असतील, जसं काही म्हणजे नऊवारी साडी असेल किंवा हिरव्या बांगड्या असतील, तर काही जे साहित्य असेल ते तिथे आपण घेऊ शकतो, पण तांदूळ आपण घरूनच न्यायचे असतात. आणि तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी लक्षात असू द्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर देवीची ओटी कशी भरावी तर हा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची पूर्ण जे आध्यात्मिक आपले व्हिडिओज आहेत त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर प्लीज ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यात मी अगदी सविस्तर सांगितले आहे की देवीची ओटी कशी भरावी. आणि त्यानंतर देवीची ओटी आपण मूळ स्थानावर जाऊन देवीची ओटी भरायची असते आणि जे काही शक्य असेल त्याप्रमाणे आपल्या पद्धतीने तिथे आपण अन्नदानासाठी वगैरे तिथे पैसे जे म्हणजे पावती वगैरे फाडत असतो, तर त्या ठिकाणी अन्नदानाच्या याच्यात आपण ते कुलदेवीच्या इथे नक्कीच ही सेवा करायची असते. आणि शक्य झाल्यास तिथे जी आपण साडी घेतलेली असते तर ती देवीला ते म्हणजे देवीला अर्पण करतील, देवीला स्पर्श होईल अशा पद्धतीने ते करतील, तर जास्त चांगलं. ह्या गोष्टीकडे आपण थोडं लक्ष द्यावं. आणि अशा पद्धतीने आपल्याला कुलदेवीची वर्षभरातून एक वेळा दर्शनाला जाणं हे म्हणजे क्रमप्राप्त आहे, हे आपण टाळायलाच नको. आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घराण्यामध्ये वेगवेगळी पद्धत असते. जसं की काहींच्या घरात देवीची आरती लावली जाते तर ती आरती काही जण अष्टमीला लावतात, काही जण नवमीला, तर काहींच्या घरी ती चतुर्दशीला लावली जाते, तर काहींच्या घरी पौर्णिमेचीही असते. देवीची आपण आरती लावत असतो. तर तो जो आपला कुलधर्म आहे तर तो आपण न विसरता करायचा आहे. आणि जर आपल्याला त्याविषयी माहीत नसेल तर आपल्या घरात जे कोणी मोठे असतील किंवा जे तुमचे जवळचे असतील नात्यातले, म्हणजे तुमचे भाऊबंद वगैरे असतील तर त्यांच्यात तुम्ही विचारू शकतात. तर ही माहिती प्रत्येकाला असायलाच हवी आहे. आणि देवीची स्थापना देव्हाऱ्यात केल्यानंतर आपण देवीची नित्यपूजा करायला हवी. तर त्यासाठी आपण रोज आपण देवीची सेवा करण्या अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, आसनाला नमस्कार करून मग देवपूजा करायला सुरुवात करायची असते. तर त्यावेळेला आपण देवांची नित्यपूजा करतो नेहमी, त्याप्रमाणेच आपण कुलदेवीची देखील पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने तुम्ही स्नान घालू शकता आणि त्यानंतर पुन्हा पाणी टाकून देवीचा अभिषेक करायचा आहे. आणि हे सर्व बोलताना आपण देवीचा मंत्र बोलत राहायचा आहे. तुम्ही जर तुम्हाला नवार्णव मंत्र येत असेल तर नवार्णव मंत्र कुठला? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा देवीचा नवार्णव मंत्र आहे. तर कुलदेवीची सेवा करताना आपण हा मंत्र देखील बोलू शकतो. आणि हा मंत्र येत नसेल तर तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलस्वामिनी देव्ये नमो नमः असंही बोलू शकतात. किंवा तुमच्या देवीचं जे नाव असेल, जसं की तुळजाभवानी देव्ये नमो नमः ह्या पद्धतीनेही बोलू शकतात. तसा मंत्राचा जप करत आपण देवीचा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा. आणि अभिषेक करताना आपण एका भांड्यात दूध घ्यायचं आणि पळीने ते देवीवर अर्पण करत राहायचं आहे. त्याच्यानंतर पाण्याने धुवून स्वच्छ ती पुसून देव्हाऱ्यात आपण थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपली कुलदेवी ठेवायची असते. आणि त्या कुलदेवीला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर पुष्प अर्पण करायचं, सुगंधित तेल असेल म्हणजे सुगंधित अत्तर असेल तर अत्तर अर्पण करायचं असतं देवीला. आणि त्यानंतर मग देवीची अक्षता व्हायच्या, धूप दीप नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवताना सकाळी तुम्ही दुधाचाही दाखवू शकतात किंवा साखरेचाही दाखवला किंवा फळ अर्पण करायचं फळ असेल तर. तर अशा पद्धतीने देवीची पंचोपचारे पूजा करायची अगदी व्यवस्थित मनोभावे. आणि त्यानंतर मग देवीची आपण धूप दीप लावायचा आहे, निरांजन असेल ते लावायची, ओवाळायचं, सभोवती रांगोळी काढायची आणि जे तुम्हाला स्तोत्र येत असेल ते स्तोत्र बोलायचं आहे. तर देवीचे स्तोत्र बोलताना तुम्ही दुर्गा स्तोत्र बोलू शकतात. त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र आहे तर ते नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यात देखील आहे आणि त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर देखील आहे. तर सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही बोलू शकतात आणि त्याचबरोबर तुम्ही देवीचं नामस्मरण करू शकतात. तर जप तुम्ही कमीत कमी एक माळ जप तरी देवीचं नामस्मरण करायचं आहे, म्हणजे 108 वेळा तरी कुलदेवीच्या नावाचा मंत्र बोलायचा आहे. तुम्ही जे मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्ही बोलू शकतात, पण एक माळ तरी कमीत कमी एक माळ आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकतात. आणि देवीची पूजा झाल्यानंतर तुम्ही दुर्गा स्तोत्र बोलू शकतात, त्याचबरोबर दुर्गा चालीसा बोलू शकतात आणि अजून तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण देखील करू शकतात. जर मंगळवारी शुक्रवारी तुम्ही पूर्ण पाठ एक पाठ पूर्ण वाचला तरीही चालू शकतं. प्रत्येक मंगळवारी किंवा प्रत्येक मंगळवार शुक्रवार या पद्धतीनेही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठही वाचू शकतात पूर्ण, म्हणजे 1 ते 13 अध्याय पूर्ण, किंवा मग तुम्ही रोजचे 2 अध्याय याप्रमाणेही कुलदेवीची नित्यसेवा करू शकतात. लक्षात घ्या, देवीची पंचोपचारी पूजा करायची, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे जो ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे, त्यात 1 ते 13 अध्याय आहेत, तर त्याचे रोजचे 2 अध्याय तुम्ही वाचू शकतात. हे तुम्ही नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचे 2 अध्याय वाचू शकतात आणि ही सेवा कुलदेवीची अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. आणि अजून एक इतकं सुंदर ते स्तोत्र आहे, ते देखील तुम्ही बोलू शकतात. तर ते कुठलं की महिषासुरमर्दिनी हे स्तोत्र आहे, हे देखील तुम्ही बोलू शकतात, कारण ते थोडं मोठं आहे, वाचायलाही काही सुरुवातीला आपल्याला ते जरा जमत नाही, पण ते ज्या वेळेला आपण सारखं ऐकत असतो आणि ज्या वेळेला बोलत असतो तर ते नंतर नंतर आपल्याला त्या शब्दांची सवय होते. तर महिषासुरमर्दिनी हे स्तोत्र तुम्ही यूट्यूबला देखील ऐकू शकतात किंवा ते तुम्ही बोलूही शकतात, हे खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने स्तोत्र, मंत्र वगैरे असे देवीचे तुम्ही बोलून देवीची सेवा मातेच्या चरणी तुम्ही अर्पण करू शकतात. आणि कुलदेवीची सेवा करताना ह्या गोष्टी नक्कीच करायच्या असतात. आणि त्याचबरोबर देवीची आपण म्हणजे मंगळवार असेल किंवा शुक्रवार असेल तर त्यावेळेला जर तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देवीचा नक्कीच नमस्कार करायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की शुक्रवार असेल तर देवीला तुम्ही वेणी नक्कीच अर्पण करायची आहे. म्हणजे वेणी असते, गजरा फुलांची वेणी असते, तर देवीला प्रत्येक शुक्रवारी तुम्ही वेणी अर्पण केली तर त्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. नक्कीच तुम्ही करून पहा हवं तर. आणि जर मंदिर जवळपास नसेल तर तुम्ही देव्हाऱ्यात जी देवीची स्थापना केलेली असेल तिथे देखील तुम्ही देवीला प्रत्येक शुक्रवारी वेणी अर्पण करू शकतात. आणि त्याचबरोबर जे नवरात्र असते, म्हणजे वर्षभरातून 2 नवरात्र येत असतात, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र, तर ह्या दोघंही नवरात्रांमध्ये तुम्ही देवीची घटस्थापना करत असतील तर चांगली गोष्ट आहे, नसतील करत तरी हरकत नाही. तर तुम्ही त्यावेळेला कुलदेवीचा कलश स्थापना करायची आहे. बघा मंगल कलश कशी स्थापना करावी, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, नक्कीच पहा. तर कुलदेवीचा कलश हा आपल्या घरात असायलाच हवा, तो फक्त नवरात्रीपर्यंतच मर्यादित आहे असं मी नाही सांगत आहे, कारण navratri व्यतिरिक्त म्हणजे navratri संपल्यानंतरही आपल्या घरात कुलदेवीच्या कलशाची स्थापना प्रत्येकाने नक्कीच करायची आहे. तर नवरात्रीत तुम्ही कुलदेवीची म्हणजे फक्त कलश भरून स्थापना करायची आणि तुम्ही कुलदेवीची सेवा करू शकता. त्यावेळेला देखील तुम्ही स्तोत्र वाचू शकता, दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ तुम्ही वाचू शकतात. आणि ही वर्षभरातले ज्या 2 नवरात्र येतात त्यावेळेला आपण कुलदेवीची ही सेवा नक्कीच करायला हवी, कारण ह्या 2 navratri खूप महत्त्वाच्या असतात, कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि जर तुम्ही नवरात्रीमध्ये कन्यापूजन करत असतील तर अतिउत्तम, तर अशीही तुम्ही सेवा करू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आपण हळदी कुंकू द्यायला विसरायचं नाही. मग त्या दिवशी कुठलाही वार असेल तरीही देवी म्हणजे देवीच्या रूपाने ते आपल्या घरात आले आहेत असं समजून त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे. शक्य झाल्यास ओटी भरायची आहे आणि त्यांना यथाशक्ती म्हणजे जर त्यांना वेळ असेल तर तुम्ही त्यांना काही बनवून म्हणजे खायलाही देऊ शकतात आणि नसेल वेळ तर तुम्ही कमीत कमी चिमूटभर साखर तरी त्यांच्या हातावर ठेवायची आहे. हे अगदी साधं सरळ आहे, पण हे नक्कीच करायचं असतं.
तर अशा पद्धतीने आपल्याला कुलदेवीची सेवा करायची असते, कारण कुलदेवी कुलदैवत हे अत्यंत यांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या अगोदर बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तेव्हा ते व्हिडिओ नक्कीच पहा आणि माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय माता दी.